Shriram sports, proprietor Sachin Loke. Ganeshotsav, Dahihandi, Navratra सर्व धार्मिक कार्यक्रमासाठी लागणारे टी शर्ट मिळतील, तसेच स्कूल युनिफॉर्म मिळतील. श्रीराम स्पोर्ट्समध्ये तुमच्यासाठी आकर्षक डिझाईनचे आणि चांगल्या प्रतीचे टी शर्ट उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे डिझाईन निवडू शकता किंवा तुमच्या मागणीनुसार टी शर्ट तयार करून मिळतील. आरामदायक आणि टिकाऊ कापडापासून बनवलेले टी शर्ट, तुमच्या आवडीचे डिझाईन आणि आकारानुसार टी शर्ट उपलब्ध आहेत. सर्व प्रकारचे उत्कृष्ट दर्जाचे T shirt, school uniform, track, football socks, short socks माफक दरात मिळतील. अधिक माहितीसाठी आणि खरेदीसाठी संपर्क साधा. प्रोप्रायटर सचिन लोके, 9421308780, 9082128442. Factory unit, Shriram sports, गाळा क्रमांक 2, व्होल्टास हाऊसजवळ, चिंचपोकळी, लालबाग, मुंबई. आजच संपर्क साधा आणि तुमच्या पसंतीचे टी शर्ट्स खरेदी करा. आंबोली कावळेसाद येथे दरीत कोसळलेल्या कोल्हापुरातील पर्यटकाचा मृतदेह सापडला. शनिवारी NDRF तसेच स्थानिक गेळे ग्रामस्थ पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून 150 फूट खोल दरीतून राजेंद्र बाळासाहेब सनगर, वय 45, चिले कॉलनी, कोल्हापूर यांचा मृतदेह बाहेर काढला. आंबोली येथे वर्षा पर्यटनासाठी कोल्हापूर येथील जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी आले होते. त्यातील राजेंद्र सनगर हे कावळेसाद पॉईंट येथे रेलिंगच्या बाजूला फोटो काढत असताना तोल जाऊन दरीत कोसळले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली होती. दरीत कोसळलेल्या तरुणाच्या शोधासाठी पोलीस तसेच गेळे ग्रामस्थांकडून प्रयत्न केले, मात्र पाऊस, दाट धुकं आणि अंधारामुळे शोधकार्यात अडचण आली. शनिवारी सकाळपासून NDRF तसेच स्थानिक गेळे ग्रामस्थ, पोलीस यांनी संयुक्त मोहीम राबवली. NDRFचे पथक पोलिसांच्या मदतीने दरीत उतरले. यावेळी सनगर यांचा मृतदेह 150 ते 200 फूट खाली आढळून आला.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.